मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण एक नवीन वॅकन्सी घेऊन आलेलो आहोत. ठाणे महानगरपालिकामध्ये सर्वात मोठी वॅकन्सी निघलेली आहे मित्रांनो. तर याच्यासाठी संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जर मित्रांनो तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये ही भरती निघलेली आहे. तर मित्रांनो, जाहिरात क्रमांक इथे मुख्य एक अ बी ह्याच्यात तर टोटल मित्रांनो एकशे दहा अशा जागा ह्याच्यासाठी राहणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये कोण कोण अप्लाय करू शकणार आहे संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, हे बघू शकता इथे अशा दोन वॅकन्सी राहणार आहेत. पॉलिक्लिनिक स्पेशलिस्ट बावन्न अशा वॅकन्सी आहेत आणि बहुउद्देशीय कामगार अठ्ठावन्न अशा वॅकन्सी इथे राहणार आहेत. तर मित्रांनो, टोटल अशा एकशे दहा अशा वॅकन्सी इथे बघू शकता तुम्ही इथे राहणार आहेत. तर मित्रांनो, याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता काय राहणार आहे तर एम डी, एम एस आणि डी एन बी. तसेच मित्रांनो, पद क्रमांक दोनसाठी बारावी उत्तीर्ण असलं तरी तुमचे चालेल किंवा पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग किंवा कोर्स सॅनिटरी असलं तरी तुम्हाला इथे चालणार आहे. हे बघू शकता, बारावीवाले पण इथे अप्लाय करू शकणार आहेत. तर मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही ह्याच्यासाठी अप्लाय करा फॉर्म. तर मित्रांनो, इथे वयाची अट काय राहणार आहे तर वयाची अट राहणार आहे मित्रांनो, तुम्हाला इथे बघू शकता तुम्ही अठरा ते चौसष्टमध्ये तुमचं वय असलं तरी तुम्ही पद क्रमांक दोनसाठी तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. आणि प्रम पद क्रमांक एकसाठी सध्या काय वयाची अजून इथे दिलेलं नाही. तर मित्रांनो, तसेच नोकरीचं ठिकाण कुठं राहणार आहे तर नोकरीचं ठिकाण ठाणेमध्ये राहणार आहे. तसेच पद क्रमांक एकसाठी मित्रांनो इथे फीस राहणार नाही आहे, बघू शकता तुम्ही इथे. आणि पद क्रमांक दोन जे म्हणजे बारावीवरती आहे वॅकन्सी, त्यासाठी सातशे पन्नास रुपये खुल्या वर्गासाठी इथे फीस राहणार आहे. तसेच मित्रांनो, इथे मागासवर्गीयासाठी पाचशे रुपये अशी फीस इथे राहणार आहे. तर मुलाखतीचे ठिकाण कुठं राहणार आहे तर सार्वजनिक आरोग्य विभाग, चौथा मजला, ठाणे इथे तुम्हाला इथे मुलाखतीचं इंटरव्ह्यू तुमचा इथे होणार आहे. हे बघू शकता, इथे तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे. तर इथे आणि अर्ज सादर कसा करायचा आहे तर मित्रांनो, तुम्हाला इथे ह्या पत्त्यावरती तुम्हाला तुमचा अर्ज सादर करायचा आहे. ठाणे महानगरपालिका भवन, सरसेनी जनरल अरुण कुमार वैद्य मार्ग, चंदनवाडी, पाच पाकळी, ठाणे या ॲड्रेसवरती मित्रांनो तुम्हाला इथे तुमचा पत्ता सेंड करायचा आहे. थेट मुलाखत इथं मित्रांनो दिलेली आहे बारा मार्च दोन हजार पंचवीस आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे एकवीस मार्च दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.